मनुष्य प्राणी हा समाजात राहतो. समाजामध्ये नेहमी तो सुखासाठी धडपड करतो, आनंद प्राप्त करण्यासाठी धडपड करतो. पण या सुखामध्ये सर्वात मोठे अडसर जे असतात, या आनंदामध्ये सर्वात मोठे अडचणी ज्या आहेत ते जर आपण पाहिल्या तर ते आहेत अत्याचार, भ्रष्टाचार, व्यभिचार, दुराचार. असे जे वागणूक लोक काही लोक करतात, काही दुर्जन या समाजामध्ये जेव्हा असतात तर त्यांच्यामुळे मग दुःखाला आपल्याला भोगावं लागतं, अनेक दुःख आपल्या स्वतःला सहन करावं लागतं. जगद्गुरू जनार्दन स्वामी, त्यांचे उत्तराधिकारी विद्यमान बाबाजी हे नेहमी भारतीय संस्कृतीचा अवलंबन करा असं संदेश देतात. भारतीय संस्कृती ही खूप महान आहे आणि ती खूप वर्षांपासून प्रचलित आहे. आपला भारत देश जगातला खूप श्रीमंत देश, अत्यंत ज्ञानी देश आणि समाधानी देश, सुखी देश होता. पण मध्यंतरीच्या काही काळामध्ये अनेक आक्रमणांमुळे आणि पाश्चात्य संस्कृतीच्या आक्रमणामुळे आपलं जीवन अज्ञानाने भरलेलं आहे आणि अनेक चुकीच्या गोष्टी आपण दैनंदिन जीवनात करत आहोत, ज्या गोष्टींचा परिणाम न जाणल्यामुळे आपण ते करत आहात आणि पुढे त्यांचे वाईट परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून अशा काही चुकीच्या गोष्टी ज्या आपल्या संस्कृतीला शोभत नाहीत, अशा गोष्टी आपल्या जीवनातून आपण काढल्या पाहिजेत आणि केवळ भारतीय संस्कृतीचंच अवलंबन आपण केलं पाहिजे. भारतीय संस्कृती ही आपली सख्खी आई आहे, पाश्चात्य संस्कृती ही सावत्र आई आहे. भारतीय संस्कृतीनं आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण होऊ शकतो. आपली संस्कृती ही त्यागवादी संस्कृती आहे आणि पाश्चात्य संस्कृती ही भोगवादी आहे. भोगवादी संस्कृती कधीही तुम्हाला जीवनाच्या परमउद्दिष्टाकडे नेणार नाही, पण ही त्यागवादी संस्कृती ही तुम्हाला जीवनाच्या परमलक्ष जे उद्दिष्ट आहे त्याकडे घेऊन जात आहे. म्हणून भारतीय संस्कृतीचंच अवलंबन आपण केलं पाहिजे. आज अशी परिस्थिती नको व्हायला पाहिजे की सख्खी आईला आपण घराच्या बाहेर काढलं आणि परक्या सावत्र आईला आपण घरामध्ये ठेवलं. या संदर्भातच आपण एक अभियान सुरू करत आहोत, प्रच एक प्रचार प्रसार करण्याचा प्रयत्न करत आहोत. परमपूज्य श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली या बारा जानेवारी रोजी स्वामी विवेकानंद जयंती आहे आणि त्या दिवसापासून दर रविवारी आपण या भारतीय संस्कृतीवर एक चिंतन बैठक प्रत्येक ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या ज्या ठिकाणी ही चिंतन बैठक राहील त्या ठिकाणी काही लोकांनी थोडा वेळ, अर्धा पाऊण तास किंवा एक तास जास्तीत जास्त आपण चिंतन करायचं आहे. आणि त्या चिंतन बैठकीमध्ये बसल्यानंतर एक एक मुद्दा जो भारतीय संस्कृतीचा आहे त्याच्यावर चर्चा होईल आणि ती भारतीय संस्कृतीची जी गोष्टी आहेत त्या कशा जनमानसांपर्यंत पोहोचवता येतील आणि कशा आपल्या जीवनात उतरवता येतील ह्याच्यावर चिंतन त्या बैठकीत होणार आहे. तरी दर रविवारी संध्याकाळी सात ते आठ ह्या वेळेमध्ये जेही परमपूज्य बाबाजींकडून भारतीय संस्कृतीच्या संदर्भात लेख येईल, आपल्या मोबाईलवर येईल, त्या लेखाला आपण वाचन करून सर्वांना ऐकवायचं आहे आणि त्या लेखनुसार चर्चा करायची. चर्चामध्ये सकारात्मक चर्चा झाली पाहिजे. त्या लेखा व्यतिरिक्त दुसरे कोणतेही विषय त्या बैठकीमध्ये घेतले जाणार नाहीत. ही शिस्त आपल्याला पाळायची आहे. लेख जो आहे तो वाचल्यानंतर जे काही फीडबॅक त्या विषयासंदर्भात असतील ते आपण मोबाईलद्वारे कम्युनिकेट करू शकता, सांगू शकता आणि तुमच्या शंकांचं निरसन हे पुढच्या रविवारी केलं करण्याचा प्रयत्न बाबाजींच्या टीमचा राहील. तरी आपल्या संरक्षणासाठी, आपल्या संस्कृतीच्या संरक्षण, कारण सांगितलेलं आहे स्वामी विवेकानंद स्वतः सांगतात, अकाल अगर अनाज का हो तो मानव मरता है, लेकिन अकाल अगर संस्कारों का होता है तो मानवता मरती है. म्हणून मानवतेच्या रक्षणासाठी, आपल्या पुढच्या पिढीच्या आनंदी जीवनासाठी आणि आपल्याही सुखशांतीसाठी आपल्याला हप्त्यातून हा एक तास देणं अनिवार्य आहे असं मला वाटतं. तरी सर्वांना विनंती आहे, दर रविवारी सात ते आठ या एका तासासाठी भारतीय संस्कृतीच्या हितार्थ, कारण जर संस्कृती टिकली तर संस्कार टिकतील आणि जर संस्कार टिकले तर धर्म टिकेल आणि धर्म टिकलं तर देश टिकेल, देश टिकला तर आपण राहू.
म्हणून अशा प्रकारे आपल्या सर्वांना विनंती आहे की हा एक तास आवर्जून आपण द्यावे आणि ज्या ज्या ठिकाणी हे चिंतन बैठका होतील त्या त्या चिंतन बैठकांमधून नक्कीच पुढच्या भावी पिढीसाठी आपण चांगलंच काहीतरी नक्की करू शकू, हा मला विश्वास आहे. धन्यवाद.
भारतीय संस्कृती चिंतन बैठक घेणारे जे भाग्यवान आहेत त्यांनी डिस्क्रिप्शनमधील लिंकला क्लिक करून आपली माहिती भरावी. तसेच व्हॉट्सॲप ग्रुपच्याही लिंकला क्लिक करून व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड व्हावे ही नम्र विनंती आणि हा व्हिडिओ इतरांना नक्की शेअर करा. जय बाबाजी.